हाय फ्रेंड्स, आज आपण कोशिंबीर कशी करायची हे मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी घेतले कोशिंबीर, एक कांदा घेतले, ते मी कांदे बारीक चिरून घेते आणि एक काकडी घेतली छोटीशी, थोडीच करायची मला कोशिंबीर, त्याच्यासाठी मी थोडेच साहित्य घेतले आणि एक हिरवी मिरची आणि दही घेतले वाटीमध्ये. तर मी सगळं तुम्हाला चिरून आणि बनवून दाखवते. थोडीशी कोथिंबीर चिरले बारीक आणि आता बारीक एकदम हिरवी मिरची चिरून घ्यायची. तुम्ही हिरवी मिरच्या तुम्हाला नसन आवडत तर तुम्ही नाही टाकले तरी चालते, कारण मला थोडं तिखट पाहिजे म्हणून मी टाकते कोशिंबीरमध्ये हिरवी मिरची. सगळं एकदम बारीक चिरून घेणार आहे मी. काकडी मी अर्धीच टाकणार आहे थोडीच, कारण मला कोशिंबीर थोडीच करायची. हे सगळं मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे, सगळं मिक्स करून घेणार आहे. चवीपुरती थोडीशी साखर, थोडासा मीठ, हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचे दहीमध्ये. त्याच्यात मी टोमॅटो टाकणार आहे. पूर्ण बारीक चिरायचे, छोटा टोमॅटो घेतले मी. आता आपल्याला कोशिंबीर खायसाठी तयार झाली. हे बघा, तर आपली कोशिंबीर तयार झाली आहे. तुम्ही पण अशी एकदा करून बघा आणि खाऊन बघा, खूप छान लागते कोशिंबीर, मस्त होते आणि खायला पण चांगले असते, शरीराला पण. तर तुम्ही पण नक्की बनवून बघा.